चक्रासन जेवढं आपल्याला ऐकायला सोपं वाटतंय तेवढं ते सोपं नाहीये. किती दररोज व्यायाम करणारा व्यक्ती असेल त्याला सुद्धा शक्य नाही. तिनं 3 तास आपली प्रसूती थांबवली आणि 3 तासानंतर, हा कुठला दृष्टांत नाही बरं, सत्य परिस्थिती आहे. तिनं 3 तास चक्रासन करून प्रसूती थांबवली आणि 3 तासानंतर त्या लेकराला जन्म दिला आणि तो लेकराचं नाव आहे आजही शरीराने जरी तो आपल्यामध्ये नसेल तरीही जो व्यक्ती तिनं जन्माला घातला त्या व्यक्तीचं नाव आहे चतुर बिरबल. चतुर बिरबल आपल्याला जरी ऐकायला चतुर बिरबलाच्या कथा गोड वाटतात, बुद्धिमान वाटतात, परंतु 3 तास चक्रासन करून जिनं आपल्या लेकरासाठी सर्वस्वाचा त्याग केला तिला आई म्हणतात. आजही आपण चतुर बिरबलाला विसरलेलो नाही. बिरबल म्हटल्यानंतर आपण त्याच्या पुढे चतुर हा शब्द लावतोच, आणि परंतु चतुर बनवण्याचं सहकार्य जिनं केलं तिला आई म्हणतात. तिनं स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही की प्रसूतीच्या काळामध्ये मी 3 तास प्रसूती थांबवणं एवढं सोपं नाही मावशांनो. याचा अनुभव तुम्ही घेतलाय. जिथं 3 सेकंद प्रसूतीचा त्रास आपण सहन करू शकत नाही, जिनं आपल्या लेकराचं भाग्य उजळावं, दुःखात राहू नये आपला मुलगा, भाग्यवान जन्माला यावा यासाठी 3 तास प्रसूती थांबवली आणि या सृष्टीला चतुर बिरबलासारखा मुलगा दिला. म्हणून बिरबल जरी आपल्याला माहित असेल परंतु 3 तास चक्रासन करून प्रसूती थांबवणारी आई मात्र विसरून जाऊ नका. आईसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. करील का हो या सृष्टीवर एवढं कोणी? या सृष्टीवर एवढं एकच नातं आहे की ती फक्त करी लाभाविन प्रीती. म्हणून आज या ठिकाणी.